चंद्रपूरचा विसर्जन सोहळा म्हणजे श्रद्धा, शिस्त आणि उत्साहाचा अद्वितीय संगम: आमदार सुधीर मुनगंटीवार. चंद्रपूर शहरातील गणेश विसर्जन सोहळा यंदाही भक्तिभाव, शिस्त आणि उत्साहाने उजळून निघाला. हजारो गणेश भक्तांनी शांततेत आणि शिस्तीत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. आकर्षक देखावे, चौकाचौकातून निनादणारा गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष आणि भक्तांच्या डोळ्यात दाटलेले भावनिक क्षण या सर्वांनी एक अविस्मरणीय वातावरण निर्माण केले. चंद्रपूरचा विसर्जन सोहळा म्हणजे श्रद्धा, शिस्त आणि उत्साहाचा अद्वितीय संगम ठरला, असे प्रतिपादन माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. मनपा प्रशासन, पोलीस दल, गणेश मंडळे तसेच नागरिकांचेही आमदार मुनगंटीवार यांनी विशेष कौतुक केले. चंद्रपूर शहरातील भव्य गणेश विसर्जन सोहळा अत्यंत शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. हजारो गणेश भक्तांनी शांततेत, शिस्तबद्ध पद्धतीने व आकर्षक देखाव्यासह आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला.